पल्लवी व प्रशांतचं लग्न झालं. हनीमूनला जाण्याएवढी दोघांची आर्थिक परिस्थिती नव्हती. चार पैसे गाठीला होते ते मोडून हनीमूनला जायचा प्रशांतचा विचार पल्लूने धुडकावून लावला. घरात नणंद, सासू व सासरे होते. नणंद रीमा हुशार होती. शाळेत तिने कधी पहिला नंबर सोडला नव्हता. रीमा एम एस सी करत होती. पल्लू बी ए झाली होती. पण रीमाला ती डाऊन मार्केट वाटायची. अजूनपर्यंत घरात सगळ्यांनी रीमाचंच कौतुक केलं होतं, पण आता पल्लूचं कौतुक व्हायला लागलं होतं. पल्लूला घरकामाची चांगलीच सवय होती. सकाळी उठल्यावर केर काढणं, फरशी पुसणं, नाश्त्यासाठी रोज रोज नवनवीन पदार्थ तयार करणं हे सारं ती हौसेनं करायची. पल्लूची सासू व सासरेही तिच्या वागणुकीवर खुश होते. सासरे तिचं कौतुक करायचे. तिच्याशी विविध विषयांवर चर्चा करायचे. रोज वर्तमानपत्र वाचत असल्याने पल्लूला सगळी माहिती असायची. रीमाला मात्र हे वर्तमानपत्र वाचणं, जनरल नॉलेजची पुस्तकं वाचणं वगैरे निव्वळ टाइमपास वाटायचा. ती तसं पल्लूला बोलूनही दाखवायची. पल्लूने सासूबाईंकडून विणकाम शिकायला सुरुवात केली. ते शिकवत असताना सासूबाईंशी ती त्यांच्या बालपणीविषयी विचारी. त्यावेळचं राहणीमान, पदार्थ, खेळ हे सांगता सांगता पल्लवीच्या सासूबाई अगदी मोहरून जायच्या. पल्लूशिवाय कोणाचंच पान हलत नव्हतं. पल्लूच्या सासऱ्यांना तिच्या हातच्या मऊसूत पोळ्या आवडू लागल्या, तर सासूची तर ती मैत्रीणच झाली. नेमकं हेच रीमाला खटकू लागलं. तिने आईला एक दोनदा बोलूनही दाखवलं की काय सारखं पल्लू पल्लू करतेस. रीमाची आई मग तिलाच म्हणाली, अगं असं बोलू नये, तिच्याकडून जरा शिक मोठ्यांशी कसं वागायचं ते. एकदा कॉलेजमध्ये साडी डे होता. रीमा मुद्दाम पल्लूची फेवरेट साडी नेसून गेली. खरं तर ही साडी पल्लूला तिच्या नवऱ्याने लग्नानंतरच्या पहिल्या वाढदिवशी गिफ्ट दिली होती. पल्लूने अजून तिची घडीही मोडली नव्हती, तरी तिने मोठ्या मनाने रीमाला ती साडी दिली. नेमकं रिक्षामधून उतरताना साडीला खिळा लागला व टरकली. रीमाने घरी आल्यावर पल्लूला साडी फाटल्याचं सांगितलं, पण सॉरी वगैरे काहीच बोलली नाही. पल्लूला फार वाईट वाटलं. पल्लूच्या सासूने तशीच गुलाबी रंगाची साडी पल्लूला दुसऱ्या दिवशी आणून दिली. ती साडी पाहून रीमाला आईचा खूप राग आला. ती म्हणाली, आई तू हल्ली वहिनीचे जास्तीच लाड करतेस. एक साडी फाटली तर लगेच दुसरी आणून देण्याची काय गरज होती? हल्ली तुझं माझ्याकडे लक्षच नसतं. या वहिनीमुळे घरातलं माझं स्थान डळमळीत होतंय. दादाही पहिल्यासारखं माझ्याशी गप्पा मारत नाही, नुसता बायकोसोबत असतो. बाबाही तसेच. काही हवं झालं की वहिनीलाच हाक मारतात. मी इथे असून नसल्यासारखी झाले. वहिनी फक्त माझ्या जागेवर हक्क गाजवू पाहते. हळूहळू रंग दाखवेल.
तेव्हा तुम्हाला कळेल. आता मात्र रीमाच्या आईला रीमाच्या अशा बोलण्याचा संताप आला व त्या रीमावर गरजल्या. पहिली माफी माग तिची. अगं माहेर सोडून, आपले आई वडील भाऊ बहीण सोडून इथे आली ती. ती आल्यापासून पाहते रीमा कधीच चार शब्द आपुलकीचे बोलली नाहीच तिच्याशी. आम्ही बोलतो कारण तसा लळा लावते ती आम्हाला. जिभेवर साखर आहे पोरीच्या. आमचंच चुकलं, तुझे जरा जास्तच लाड केले आम्ही. उद्या दुसऱ्याच्या घरी जाणार म्हणून एका सॉफ्ट कॉर्नरने पाहत आलो तुझ्याकडे. लहानपणापासूनच तुला धाकात ठेवली असती तर आज मोठ्या भावाच्या बायकोविषयी असे उद्गार काढले नसतेस. कधी काय काम सांगितलं की माझा अभ्यास आहे, माझा अभ्यास आहे, एवढंच पालोपत तुझं. पल्लूही शिकलीये, बी ए झालीये व पुढेही शिकेल ती, पण तुझ्यासारखी उर्मट नाही वागायची. रीमाला आईच्या बोलण्याचा फार राग आला. त्या दिवशीपासून ती हॉस्टेलमध्ये राहू लागली. इकडे पल्लूला दिवस गेले. सासू सासऱ्यांनी तिची छान काळजी घेतली. पल्लूच्या आईची तब्येत बरी नसायची म्हणून पल्लूच्या सासूने पल्लूचं बाळंतपण स्वतः करायचं ठरवलं. पल्लूला नऊ महिने झाले. एके दिवशी तिच्या पोटात खूप दुखू लागले. ताबडतोब तिला इस्पितळात हलवण्यात आले. रीमालाही थोडंसं अस्वस्थ वाटत होतं. न राहून तिने दादाला फोन केला. त्याने रीमाला सर्व कल्पना दिली. रीमा सगळं भांडण वगैरे विसरून इस्पितळात गेली. पल्लूचा रक्तदाब खूप कमी झाला होता. सीझर करावं लागलं होतं. रक्तस्रावही जास्त झाला होता. डॉक्टरांनी बाळाला त्याच्या वडिलांच्या हाती दिलं. पल्लू शुद्धीवर आली नव्हती. तिची स्थिती फार गंभीर होती. रीमाने बाळाला दादाच्या हातातून घेतलं. बाळाने आपले इवले इवले डोळे किलकिले करून रीमाकडे पाहिलं. तिचं बोट त्याने आपल्या चिमुकल्या हाताने गच्च पकडलं. अतिरक्तस्रावामुळे पल्लूची शुद्ध हरपली होती व ग्लानीत ती असंबद्ध बडबडत होती. रीमाला फार वाईट वाटत होतं. आता तिला तिच्या वहिनीच्या अस्तित्वाचं मोल कळत होतं. डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे डब्यातल्या पावडरचं दूध बनवून तिने बाळाला छोट्याशा चमच्याने भरवलं. बाळालाही त्याची आई आजारी आहे हे बहुधा कळलं असावं. तोही न कुरकुरता चुटू चुटू दूध पित होता. नेमकी रीमाच्या आईची तब्येतही बिघडल्यामुळे या दोघांचीही जबाबदारी रीमावरच पडली. दुसऱ्या दिवशी सकाळी पल्लूला शुद्ध आली तेव्हा रीमाने डॉक्टरांच्या सूचनेनुसार पल्लूला उठून बसवलं व बाळाला तिच्या दुधाला लावलं. बाळ आईचं दूध पिऊ लागला. पल्लू बघत होती, विचार करत होती, तिच्यामुळे भांडून गेलेली तिची नणंद रीमा हीच का? रीमा मात्र काहीच न घडल्यासारखी वावरत होती. पल्लूसाठी मेथीची भाजी चपाती आणून तिला खाऊ घालत होती. तिला हळूहळू उभं करणं, बाथरूमला नेणं सगळं करत होती. बाळाशी गप्पा मारत होती. रात्री बाळ जागा राही, मग रीमा पल्लूला झोपू देई व स्वतः बाळाला सांभाळे, त्याच्यासोबत खेळे.
पल्लूची आई पल्लूला पाहायला आली तेव्हा रीमा तिच्या लेकीची घेत असलेली काळजी पाहून त्या माऊलीला फार समाधान वाटलं. खरंच कोणताही माणूस मनापासून वाईट नसतो. काही गैरसमज असतात. ते गैरसमजाचं शेवाळ बाजूला झालं की नातं नदीच्या प्रवाहाप्रमाणे वाहू लागतं. वहिनी आल्यावर रीमाच्या मनात एक असुरक्षिततेची भावना तयार झाली होती. त्यामुळे ती आक्रस्ताळेपणे वागली व घर सोडून हट्टाने बाहेर राहू लागली होती. पण जेव्हा कुटुंबावर संकट आलं तेव्हा सगळा हट्टीपणा विसरून आपल्या वहिनीच्या मदतीला धावली. इस्पितळातून पल्लूला व बाळाला डिस्चार्ज मिळाला. सामान भरताना रीमाचे डोळे भरून येत होते. बाळाला सोडून जावं लागणार या कल्पनेने ती व्याकुळ झाली होती. तिने वहिनीला येते म्हणून सांगितलं. तसं पल्लू बाळाकडे पाहत म्हणाली, आत्तू असं काय ग करतेस? चल ना ग घरी माझ्यासोबत खेळायला, मला नाव माखू घालायला. वहिनीचे हे बोल ऐकताच रीमाने रडतच वहिनीला मिठी मारली व तिला सॉरी बोलली. म्हणाली, नाही रे बाळा, तुझी आत्तू तुला सोडून कुठे जाणार नाही.
रसिक श्रोते हो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक गोड कमेंट द्यायला विसरू नका. हं. जय श्रीराम.